परंतु जुन्या ज्या कंपन्या आहेत किंवा जुने जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा जुने जे काम आहेत ना, त्या लोकांपुढे सगळ्यात मोठं आव्हान जर कुठलं असेल, फायनान्स मॅनेजमेंटचं एक आव्हान आहे. किंवा ज्यांनी जे काय आता कोविडच्या नंतर जे काही कर्ज घेतलं ना, त्या कर्जामध्ये काय झालं की ते प्रेशर लोकांवरती खूप सध्या आहे. दुसरं जर बघितलं तर क्वालिटी लेबर मिळत नाही सध्या.
येस.
मी इनिशियल स्टेजला जेव्हा क्रेडिट कार्डचं जॉब करत होतो तर भैया मी सकाळी नऊला काम सुरू करत होतो, रात्री दहा अकरा वाजेपर्यंत मी काम करत होतो. म्हणजे एम I D C मध्ये मी बऱ्याच वेळेस सांगतो की एम I D C मध्ये माझ्या डोळ्याला पट्टी जरी बांधली तरी मी कुठल्या कंपनीपाशी तुम्ही मला नेऊन सोडलं तर त्या कंपनीपाशी मी ओळखू शकत होतो मी कुठल्या कंपनी, कारण शेवटी हार्डवर्क शिवाय पर्याय नाही. बरोबर. कुठलंही काम करताना लाज बाळगू नका. साधारणतः तीस हजार करोडच्या त्या कंपनीची इन्व्हेस्टमेंट आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचं सगळं काम चालू आहे. तुम्हाला मला फक्त काय करायचं की तिथे उद्या काय लागणार आहे, आपल्याकडे तीन वर्ष हातामध्ये आहे, तिथे उद्या तुम्हाला काय लागणार याची जर आजपासून आपण तयारी केली तर नक्कीच सांगेल की चाळीस हजार पोरं त्या कंपन्यांना बाहेरून आणण्याची गरज पडणार नाही.
पण ह्या कंपनीज आपल्या कॅन्डिडेटमध्ये काहीतरी एक स्किल असतील जे पाहत असतील, कारण त्यांना पण खूप एक मोठ्या स्केलवरती जॉब द्यायची आणि त्यांना परफेक्ट कॅन्डिडेट पाहिजे. तर ते काय बघतायत आणि कशा प्रकारे आत्ताच्या जे लोक या कंपन्यांसाठी अप्लाय करायला तयार करतायत, तयारी करतायत, त्यांनी कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे. नमस्कार, आज आपल्यासोबत जे पाहुणे या पॉडकास्टमध्ये अवेलेबल आहेत Ganesh Jadhav सर, छत्रपती संभाजीनगरमधील हे उद्योजक, छत्रपती संभाजीनगरमधील म्हणण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी गेल्या दोन दशकांमध्ये पाचशेहून जास्त युनिट्सला, कंपन्यांना तीन हजार कोटींपेक्षा जास्तचं इन्व्हेस्टमेंट दिलं. युवांच्या म्हणजे समोरच्या आयुष्यासाठी, त्यांच्या फायनान्शियल लाईफसाठी नेहमी झगडत राहतात. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती त्यांनी आपले बोलणं मांडलंय, युवांना संदेश दिलाय आणि एक असा चेहरा जे खरंच तुम्हाला पैसा कसा बनवायचा आणि त्याच्यानंतर युवांनी ते पैसा कुठे इन्व्हेस्ट करायला पाहिजे, कशा प्रकारे आणि कुठल्या मार्गाने, हे सगळं सांगणारे हे मेंटॉर आज आपल्यासोबत आहेत. Welcome sir, thank you so much तुमचा मूल्यवान वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार.
आणि आजचे आपले हे संपूर्ण प्रश्न, जसं सर नेहमी मला बोलतात की आपल्याला युथशी रिलेटेड, युवांशी रिलेटेड ह्या सगळ्या गोष्टी करायच्यात, कारण आत्ताचा युवा ना भरकटत चाललाय आणि ती गोष्ट खरीच आहे सर, कारण जे काही आपण आता रिसेंटली बघतोय ते खरंच भरकटत चाललंय. तर पहिला प्रश्न जे आपण घेऊया तर ते याच्यापैकी की युवा किंवा आता बिझनेसमॅन बिझनेस तर सुरू करतायत, पण ते बिझनेसेसमध्ये एक पिरियड आला होता मागे रेसेशनचा. खूप जणांना वाटतं आता पण रेसेशन आहे, पण रेसेशन काही नाही आहे, त्यांच्यासमोर आव्हान येतात आणि ते आव्हान त्यांना समजतायत का, किंवा कुठले जे आव्हान आहेत जे आता बिझनेस समोर येत आहेत ते त्यांना ओळखू शकत नाहीयेत की किंवा किंवा कशा प्रकारे ओळखायचं की माझ्या बिझनेसेसमध्ये हे हे मला चॅलेंजेस आहेत आणि मला याला ओव्हरकम करायचं आहे.
शशांक, खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलाय. आज उद्योजकासमोर सगळ्यात मोठे जर आव्हान कुठले असेल तर आपण बघतोय की नवीन नवीन कंपन्या खूप साऱ्या येतात आपल्या संभाजीनगरमध्ये, परंतु जुन्या ज्या कंपन्या आहेत किंवा जुने जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा जुने जे काम आहेत ना, त्या लोकांपुढे सगळ्यात मोठं आव्हान जर कुठलं असेल तर फायनान्स मॅनेजमेंटचं एक आव्हान आहे. किंवा ज्यांनी जे काय आता कोविडच्या नंतर जे काही कर्ज घेतलं ना, त्या कर्जामध्ये काय झालं की ते प्रेशर लोकांवरती खूप सध्या आहे.
येस.
बरोबर आहे. मग वेगवेगळ्या प्रकारचं कर्ज घेतलं, त्यानंतर कोविडच्या काळात काय झालं, बऱ्याच शासनाने काही लोकांना वरती टॉपअप लोन दिलं. त्या लोनमध्ये काय झालं की इनिशियल काही दिवसा काही दिवस त्यांनी इंटरेस्ट पिरियड घेतला फक्त बँकांनी, त्याच्यानंतर त्यांना ई एम I सुरू झाले आणि ते आज हेवी ई एम I झाल्यामुळे काय झालं की ती एक मोठी लोकांना उद्योजकासमोर सगळ्यात मोठी अडचण आली की लोनचं प्रेशर.
हम्म. Yes sir.
दुसरं जर बघितलं तर क्वालिटी लेबर मिळत नाही सध्या.
येस.
सगळ्यात मोठी समस्या काय आहे की आज जर बघितलं आपण तर तरुणांना काम नाहीये आणि उद्योजकाकडे लोक मिळत नाहीये.
हम्म.
तर चांगले चांगले ज्याला आपण म्हणू वर्कर किंवा ऑपरेटर याची सध्या कमी आहे मार्केटमध्ये.
Yes yes sir. आणि अ, जसं की आता आपण बोलतोय की युवा भरकटत चालला, आता आपल्या संभाजीनगरमध्ये किंवा नागपूरमध्ये जे काही रिसेंटली झालं, ह्या युथनी असं चुकीच्या मार्गानंतर जातात, स्वतःवर पोलीस केस करून घेतात. आणि जसं की तुम्ही मागे बोलला होता, प्रायव्हेट कंपन्या सुद्धा आजकाल कॅरेक्टर सर्टिफिकेट मागतायत. ह्या अशा अम, राजकारण्यांच्या नादीला लागून किंवा वेगळ्या मार्गाने हे भरकटत चालले, त्याचा त्यांच्या फायनान्शियल आयुष्यावर काय प्रभाव होतो?
खूप मोठा प्रभाव होणार आहे. आपण जर बघितलं ना तर आज युवकांनी सगळ्यात अगोदर तर स्वतःचं आयुष्य कसं जगायला पाहिजे याची आत्मचिंतन करणं खूप गरजेचं आहे. कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे किंवा कुठल्या तरी कोणी म्हणजे विषय भरकटत आहे त्याच्या पाठीमागे न लागता मला आयुष्यात काय करायचंय, मला करिअर कसं करायचंय याच्यावर फोकस करायला पाहिजे.
हम्म.
बरोबर आहे. जुन्या काही घडलेल्या गोष्टी आहेत त्याच्यावर जर युवकांनी त्याची एनर्जी घातली तर खूप मोठ्या गोष्टी आहेत. जसं तू बोलला की नागपूरचं प्रकरण जो घडला किंवा इथे जो काही कबरीचा मुद्दा चालू आहे, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
बघा, महाराजाबद्दल सगळ्याला अस्मिता आहे, बरोबर आहे, आणि असायलाच पाहिजे.
Yes.
महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला किंवा भारतात राहणाऱ्या प्रत्येकाला ती अस्मिता असायला पाहिजे. परंतु त्याचं तुम्ही जर राजकारण करत असाल किंवा युवक जर पेटत असाल ती चांगली गोष्ट नाहीये, बरोबर.
Yes sir.
आणि याच्यामुळे काय होईल की बघा, आपल्या माझ्या ऑफिसला जर मी एखाद्याला ठेवायचं असेल तर मी त्याचं कॅरेक्टर चेक करेल ना अगोदर कसं आहे. तर मग एखाद्या कंपनीला जर एखाद्या युवकाला जर जॉबला ठेवत असेल तर त्या युवकांनी सगळ्यात अगोदर तर कुठलीही दंगलीत तो सहभागी नसायला पाहिजे किंवा कुठल्या क्राईममध्ये तो सहभागी नसायला पाहिजे.
Yes yes yes. हम्म. Yes.
आणि तसं जर केलं तर त्यांचं आयुष्य खूप अवघड होईल, म्हणजे भविष्य खूप अवघड होत जाईल.
Yes sir. आणि तसं अ, होऊन पण येते, कारण त्यांना असे खूप सारे स्टुडंट्स आहेत ज्यांना विदेशात जायचं तर पासपोर्ट व्हेरिफिकेशनच्या वेळेस अडचण येणार, जॉबच्या गव्हर्नमेंट जॉब तर दूरचीच गोष्ट राहिली. पण खूप लोक असे आहेत ना की युथ, त्यांना आता एक क्रेज म्हणण्यापेक्षा त्यांच्या मनात आता काही काही आयडल्स आहेत, जसं आपलं दीपिंदर गोयल झाले, नंतर ज्यांनी झेप्टो उभारलं, झोमॅटो उभारलं, त्यांना पण इन्स्पिरेशन येते की आपण सुद्धा एक स्टार्टअप उभा करायचा, उद्योग उभा करायचा. पण प्रश्न येतो की अ, पैसा, भांडवल कुठून आणायचं, कशा प्रकारे आणायचं? कारण ठीक आहे, कोणाजवळ तर इतकी इन्व्हेस्टमेंट नसेल की त्याची फॅमिली त्याला देईल बाबा पन्नास साठ कोटी, तू उभा कर तुझा स्टार्टअप, बनव युनिकॉर्न. पण त्याला युनिकॉर्न बनवण्यासाठी ते सुरूची जी भांडवल आहे ती कुठून आणायचं?
मी एक सांगाल की बघा, कुठलाही उद्योग सुरू करायला गरिबी जी आहे ना भैया, ही गरिबी तुमच्या डोक्यात नसायला पाहिजे.
Yes.
गरिबी तुमच्या कधी खिशात असायला पाहिजे, बरोबर. तुम्हाला उद्योग उभा करायचा तर खूप भांडवलाची गरज नाहीये, बरोबर आहे. तसं जर बघितलं तर आता तुम्ही काही लोकांचे नावं घेतले, जर मागच्या दहा वर्षाच्या काळात जर तुम्ही बघितलं, जगातले जे सगळ्या श्रीमंत पोरं आहेत ना आता, ते श्रीमंत पोरं आयडियामुळे श्रीमंत आहेत, बरोबर आहे.
Yes.
पारंपरिक पद्धतीने जो बिझनेस आहे तो काळ गेलाय आता. आता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा जमाना आहे, त्याच्याकडे जेवढं नॉलेज आहे ना, त्या नॉलेजचा तो कसा उपयोग करतो त्याच्यावर तो त्याचा उद्योग उभा करू शकतोय, बरोबर आहे.
Yes. Yes.
राहिली गोष्ट भांडवल उभा करायचं, मी आता मागच्या सतरा अठरा वर्षापासून बँकिंग आणि फायनान्स क्षेत्रामध्ये आहे. शासनाच्या खूप साऱ्या योजना आहेत, ज्या योजना आज काय होलं की तरुण पिढीपर्यंत जात नाहीये, बरोबर आहे. तुम्हाला कुठलाही उद्योग जर चालू करायचा असेल तर एक लाखापासून पाच कोटीपर्यंत शासनाचे असे काही योजना मार्फत तुम्हाला लोन मिळते की विदाऊट मॉर्गेज पर्यंत तुम्ही ते जाऊ शकता.
Okay.
दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत त्याच्यामध्ये. एक तर तुम्ही जो प्रोजेक्ट निवडता त्या प्रोजेक्टमध्ये दम असायला पाहिजे, बरोबर आहे, त्याचं मार्केट असायला पाहिजे आणि तुम्हाला त्याचं नॉलेज असायला पाहिजे.
Yes.
या दोन तीन गोष्टी जर तुमच्याकडे असेल तर खूप साऱ्या बँका आहेत तुम्हाला फायनान्स करायला तयार आहेत आज, बरोबर आहे. त्यासाठी जर तुम्हाला काही मदत लागली तर आमची सगळी टीम तुम्हाला मदत करेल.
Yes.
आणि आमचा तो फोकसच तो आहे की उद्योजकांना ज्या काही लागणाऱ्या गोष्टी आहेत ना त्याला सपोर्ट करणं आमच्या टीमचं काम आहे, आमचं तेवढं काम आहे उद्योजकांचं.
Yes.
हा.
पण सर खूप वेळेस काय होतं की काही अशा बँक्स असतात जे की कोऑपरेटिव्ह बँक धरून चालू, ज्यांच्यावर स्वतः आरबीआय विश्वास नाही ठेवत, त्याच्यावर ही लोक विश्वास ठेवतात. काही तुरळक बँकमध्ये आपली जे काही गॅरंटी आहे ते ठेवून टाकतात, त्याच्यानंतर त्यांच्याकडून पैसे घेतात, बँक उठून जाते किंवा बँक घोटाळा करते. तर अशा बँकांना कसं ओळखायचं? म्हणजे काही काही जे चुका आहे जे नाही करायला पाहिजे की बाबा मी इनिशियल डेजमध्ये जर फायनान्स घेतोय तर मला खूप जण सावकाराकडे जातात, प्रायव्हेट सावकार, त्यांच्याकडून दहा टक्क्याने पैसे उचलणं हे किती चुकीची गोष्ट आहे सर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दहा हजार सुद्धा ही लोक दहा टक्क्याने उचलतायत, तर महिन्याला एक हजार भरून दहा महिन्यात त्यांचं तर भांडवल निघून जातं तेवढं तेवढं.
असं बघ, आता तुझ्या प्रश्नामध्ये दोन गोष्टी आहेत बघ. लोन घेताना तुम्ही कुठल्याही कंपनीकडे घेतलं तर त्या कंपनीचं जास्त तुम्हाला बॅकग्राऊंड चेक करायची गरज नाही. पण तुम्ही जर समजा तुमची एफडी ठेवताय किंवा तुमची जमापुंजी जर त्यात ठेवताय तर त्याच्यामध्ये तुम्ही त्याची हिस्ट्री बघायला पाहिजे.
Yes sir. Yes.
बऱ्याच वेळेस काय असतं की जास्त परतावा मिळवण्यासाठी आपण काही ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो आणि तो ग्रुपच असा असतो की तो ग्रुप आतून सगळा पोखरलेला असतो, बरोबर आहे.
Yes yes
त्याच्यामुळे कधीही तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट जर ठेवायची असेल किंवा तुमची जर कष्टाची रक्कम जर ठेवायची असेल तुमची, तर त्या ग्रुपचा तुम्ही थोडी हिस्ट्री चेक करायला पाहिजे. शक्यतो खूप मोठे मोठे ग्रुप आहेत, जसं आपण बघितलं बँकिंग क्षेत्रामध्ये जे काही नॅशनलाइज बँक आहेत किंवा प्रायव्हेट सेक्टरमधल्या ज्या काही मोठ्या बँक आहेत इंडियातल्या, एच डी एफ सी असेल, I C I असेल, एक्सिस बँक असेल, एक्सिस बँक असेल, या बँकेत तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट ठेवू शकता जिथे सेफ इन्व्हेस्टमेंट आहे.
yes.
हा, जे छोट्या मोठा ग्रुप आहे जे तुम्हाला खूप जास्त पर्सेंटेज रिटर्न देईल म्हणतात, तिथे कृपया करून तिथे इन्व्हेस्टमेंट आपण ठेवायला नाही पाहिजे.
Yes.
अँड ॲक्च्युली एक प्रश्न असा होता की अ, खूप लोक ना लोन घेतात ते चुकीच्या पद्धतीने घेतात.
हम्म.
लाईक असं ऑनलाईन गेमवरती आपण व्हिडिओज पण टाकलेले, तुमचे व्हिडिओ पण आहेत, तुम्ही बोललेले आहे ऑनलाईन लोन ॲपवरती.
बरोबर.
पण त्याच्यानंतर अ, जर अशी कुठली गोष्ट आहे जे लाईक तुमच्याजवळ गॅरंटी नाही आहे, काही नाही आहे, जर मला एक मोठं लोन पाहिजे, हे म्हणजे म- माझ्या स्वरूपातून मी म्हणतो हे जे युवा आहे, कारण युवा लोकांजवळ गॅरंटीच्या नावावर काहीच नाही, कारण त्यांच्या नावावर स्वतःच घर नसतं ना जमीन असते. ते वीस ते पंचवीस वर्षाचा मुलगा ते फसून जातो त्या चक्करमध्ये. तर त्यांच्यासाठी तुम्ही काय बोलू बोलू शकता की लाईक त्यांना कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींपासून अवेअर राहायला पाहिजे?
भैया एक गोष्ट आता तुम्ही बोलले ना, लोन मध्ये वीस ते पंचवीस वर्षाचा मुलगाच नाही फसत, तर आज पन्नास साठ वर्षाचे व्यक्ती पण त्या लोनमध्ये त्या जाळ्यात फसत आहेत.
हम्म.
दोन गोष्टी मी मागच्या सतरा अठरा वर्षाच्या अनुभवानुसार बघितलंय. गरज असेल तर आपण लोनमध्ये जायला पाहिजे, बरोबर आहे. लोन ही एक अशी गोष्ट आहे की बऱ्याच वेळेस काय असतं की मी त्या त्याच्यातनं गेलेलो आहे.
Yes sir.
जर तुमच्यावर जास्त कर्ज जर झालं ना तर माणसाला शेवटी आत्महत्यापर्यंत जावं लागतं.
हम्म.
जसं मी काल परवा सांगितलं की चुकीच्या पद्धतीने जर आपण लोन घेतलं तर खूप सारे असे उदाहरण आहे.
Yes.
आपण मागच्या काही दिवसापूर्वी बघितलं की नितीन चंद्रकांत देसाई सारखे एवढे दिग्गज व्यक्तीला आत्महत्या करायची वेळ आली.
Yes.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे वंशज जे आहेत त्यांनी मागच्या महिना एक दीड महिन्यापूर्वी आत्महत्या केली कर्जापायी, बरोबर आहे.
Girish Maharaj. Yes.
काय होतं, चुकीच्या पद्धतीने जर आपण कर्ज घेतलं, बरोबर आहे, किंवा चुकीच्या पद्धतीने जर लॅबिलिटी अंगावर घेतली तर नक्की त्याचा शेवट चांगला होत नाही.
हम्म.
आणि आज तू जे म्हणतो की वीस एकवीस पंचवीस वर्षाच्या मुलांना काय झालं की इझी ॲपवर लोन मिळते, पण ते लोन घेताना मी तुम्हाला सगळ्याला कळकळीची विनंती करेल की कितीही अर्जंट असेल तर कधीही तुम्ही त्या ॲपच्या लोनच्या भानगडीत पडू नका मित्रांनो, तुमचं करिअर उद्ध्वस्त होईल, बरोबर आहे. माझ्याकडे रोज असे दोन चार लोकांचे मला फोन येतात की आमच्या कोणीतरी नातेवाईकांनी तसं लोन घेतलंय, एवढं प्रेशर करतात ते. आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे हे एक खूप मोठं रॅकेट आहे, बरोबर आहे.
Yes.
मी जर सविस्तर सांगायचं म्हटलं ना तर ॲपच्या लोन काय करतात की समजा तुम्हाला एक मेसेज येतो, सर तुम्हाला एक पंचवीस लाख पंचवीस हजाराचं लोन मिळतंय, आपल्याला वाटतं इझिली, तेव्हा तुमच्याकडनं त्या काही गोष्टी तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमधल्या लोकांबरोबर त्यांनी त्यांचे नंबर्स त्यांच्याकडे घेऊन ठेवलेले असतात, बरोबर.
Yes, yes, yes.
दोन तीन दिवसांनी काय होतं किंवा दोन तीन महिन्यांनी काय आठवड्यांनी काय होतं की ते लोक काय करतात, तुमच्यावर एवढं प्रेशर करतात ते हप्ता भरण्यासाठी, परत तुम्हाला ते एक नवीन ॲपद्वारे लोन देतात, बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे पहिले एक लोन, दुसरं एक लोन, तुम्हाला वाटतं पहिल्या लोनने तुम्ही काय करता, दुसऱ्या लोनचा हप्ता भरता, बरोबर.
Yes.
तिसऱ्या परत ते तिसरं लोन देतात. एकच कंपनी त्या ॲपमार्फत तुम्हाला पाच सहा ठिकाणी लोन देतात आणि तो लोनचा आकडा दोन अडीच तीन लाखापर्यंत जातो. ज्या मुलाची इन्कम नाही त्या मुलांसाठी ते खूप मोठी गोष्ट असते. बेसिक जर आपण बघितलं ते घेतलं असलं तीस चाळीस हजार रुपये लोन घेतलेलं असतं.
Yes.
इतकं प्रेशर करतात, तुमच्या सगळ्या नातेवाईकांना फोन जातात आणि काही काही मुलं त्या घटनेमुळे आत्महत्या करण्यापर्यंत ते पोरं टोकाचं पाऊल उचलतात. त्यांच्यामुळे त्यांची फॅमिली परेशान होती, सगळे परेशान होतात. तर माझी एक विनंती तुम्हाला आहे, की त्या लोनच्या भानगडीतच पडू नका.
येस.
बरं, दुर्दैवाची एक गोष्ट अशी आहे की त्याला तुम्ही कुठलंही म्हणजे आपली पोलीस यंत्रणा पण त्याला काही करू शकत नाही किंवा आपलं शासन पण त्याला काही निर्बंध घालू शकत नाही.
फॉरेन ॲप आहेत.
बरोबर आहे, त्या ॲपमुळे, कारण तुम्ही शोधणार कोणाला ना, त्याच्यामुळे शक्यतो त्या लोनमध्ये तुम्ही जाऊच नका. बरोबर. दुसरं, आज जर बघितलं आपण तर उद्योजकावर जे लोनचं प्रेशर आहे ना, त्या प्रेशरमुळे पण उद्योजक खूप सध्या परेशान आहेत.
Yes.
बरोबर आहे. अनेक प्रकारचे लोन त्यांनी घेतलेत, मल्टिपल फंडिंग ज्याला आम्ही म्हणू, बरोबर आहे.
हम्म.
आमच्यासारखे काही फायनान्सर जे असतात ना, ते काही लोक चुकीच्या पद्धतीने पण काम करतात. त्या व्यक्तीच्या एका बॅलन्स शीटवर जर त्याचे एक करोडची लोन बसत असेल तर त्याला दोन तीन करोडचं लोन देतात. आणि नंतर काय होतं, त्यावर एवढं प्रेशर येतं त्या लोननी की त्या व्यक्तीचं जगणं मुश्किल होऊन जातं. त्याच्यामुळे जे लोन आहे ते त्यांनी प्रॉपर पद्धतीनेच घ्यायला पाहिजे, त्याच्याकडून प्रेशर नाही आलं पाहिजे.
येस. आणि सर एक आता जे आपण एक मुद्दा डिस्कस केला, रिलेशनशिप्स, फॅमिली आणि फायनान्स, ह्या गोष्टींवरती तुम्हाला ॲज अ एक उद्योजक दी Ganesh Jadhav यांना काय बोलायचं?
हम्म. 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 दोन गोष्टी आहेत. तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचं असेल तर तुमची फॅमिली तुमच्यासोबत असायला पाहिजे. बरोबर आहे. सगळ्यात अगोदर तर प्रामाणिक तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल प्रामाणिक असायला पाहिजे. दुसरं, तुम्ही तुमच्या फॅमिलीबद्दल प्रामाणिक असायला पाहिजे आणि तुमच्या युनिटी असायला पाहिजे.
Yes.
बरोबर आहे. तुमच्या टीम बरोबर युनिटी असायला पाहिजे, तुमच्या फॅमिली बरोबर युनिटी असायला पाहिजे. आता आम्ही एवढं मोठं बिझनेस करतोय, बरोबर आहे. माझ्या टीममध्ये संस्कार सारखा मेहनती मुलगा आहे, रोहित भैयासारखे पोरं आहेत की जे खूप चांगल्या प्रकारे काम करतायत. बरोबर आहे.
Yes sir.
तुम्हाला ती ती युनिटी टिकता टिकवता आली पाहिजे. बरोबर आहे.
Yes sir.
आणि कुठल्याही क्षेत्रात जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर फॅमिली सपोर्ट खूप महत्वाचा आहे. म्हणजे आज मी इथं जे बसलोय ना, तर ते आई वडिलांचा आशीर्वाद आहे, पण मला आशाचा खूप मोठा सपोर्ट आहे. मी प्रत्येक कुठल्याही इंटरव्ह्यूमध्ये तिचं नाव याच्यामुळे घेतो की माझ्या वाईट काळामध्ये तिनं खांद्याला खांद लाव खांदा लावून हे केलेलं आहे. बरोबर आहे. जसं तुम्ही सुरुवातीला म्हणले की तुमचा तीन हजार करोडचा बिझनेस आहे, पण या शहरात जेव्हा मी आलो तेव्हा मला एक सिंगल व्यक्ती पण ओळखत नव्हता. बरोबर आहे. पण आम्ही मेहनत करत गेलो ते होत गेले. तर फॅमिली रिलेशन खूप महत्वाचे आहेत.
ते म्हणतात की प्रत्येक सफल माणसाच्या मागं एका स्त्रीचा हात असतो तसं. येस.
नक्कीच बरोबर आहे. आणि त्याच्याशिवाय माणूस पुढे जाऊ शकत नाही.
Yes sir. आणि सर एक जाता जाता एक प्रश्न म्हणजे असा की काही एक मराठी मुलांच्या मनात एक भ्रम आहे की आपण उद्योग करतोय तर आपल्याला बिझनेसमॅन असायचंय, आपल्याला खुर्चीवरच बसायचं, व्हाईट कॉलर. त्यांना आणि मी स्पेसिफिकली आपल्या महाराष्ट्रात आणि मराठी मुलांसाठी यासाठी बघतोय की कारण रिसेंटली दिसून येते ते ग्राउंड लेवलवरती कोणाला काम नाही करायचं. एम I D C मध्ये जरी जॉब असल्या तर तो बेरोजगार राहील, पण तिथे ते जॉबसाठी अप्लाय नाही करणार. गव्हर्नमेंटचे जॉब असल्या तो अप्लाय नाही करणार. मला फक्त बनायचं ते ऑफिसर बनायचं. ही जी मेंटॅलिटी आहे ती बरोबर आहे, चुकीची आहे की काय?
बघा, चुकीची सगळ्यात पहिले तर ती मेंटॅलिटी खूप चुकीची आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठलंही काम करायला आपल्याला लाज नसायला पाहिजे. बरोबर. सो छोटं उदाहरण ना, रिलायन्सचा मॉल आहे, बरोबर, रिलायन्स मॉलमध्ये तो भाजीपाला विकतो, सगळ्या प्रकारची वस्तू विकतो, त्याला काही लाज आहे त्याच्यामध्ये?
Yes
नाही. तुम्हाला मला काम करायला कशाला कुठली आली लाज, बरोबर आहे. आणि बघा, तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर सुरुवातीच्या काही काळामध्ये तुम्हाला कामच करावं लागेल, बरोबर. मी इनिशियल स्टेजला जेव्हा क्रेडिट कार्डचं जॉब करत होतो तर भैया मी सकाळी नऊला काम सुरू करत होतो, रात्री दहा अकरा वाजेपर्यंत मी काम करत होतो. म्हणजे एम I D सीमध्ये मी बऱ्याच वेळा सांगतो की एम I D सीमध्ये माझ्या डोळ्याला पट्टी जरी बांधली तरी मी कुठल्या कंपनीपाशी तुम्हाला नेऊन सोडलं त्या कंपनीपाशी मी ओळखू शकत होतो मी कुठल्या कंपनी, कारण शेवटी हार्डवर्क शिवाय पर्याय नाही आहे, बरोबर. कुठलंही काम करताना लाज बाळगू नका, बरोबर आहे. युवकांना माझं सांगणं आहे की कुठलंही काम तुम्ही असा त्या कामाला एवढं प्रामाणिकपणे काम करा, एवढी मेहनत करा. कितीतरी उद्योग असे, तुम्ही असं म्हणले ना की पोरांना उद्योगच पाहिजे, बरोबर, उद्योग तुम्ही करा, पण सुरुवातीच्या काळामध्ये जे काम तुमच्या हातात पडेल त्या काम आपण करायला पाहिजे.
yes sir.
भैया मी छोटं उदाहरण सांगेल की काही उद्योजक जे पोरं आहेत ना, कंपनीत जॉब करतात, त्याच्यानंतर कुठेतरी पाणीपुरीचा ठेला लावतात ते husband wife, बरोबर, रोज चार पाच हजार रुपयाचे गल्ला कमवतात, बरोबर.
Yes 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 yes
काय लाज त्याच्यामध्ये, सगळं रेडीमेड विकताय, त्यांनी फक्त विको विकायचं काम करायचं, बरोबर आहे. आणि तोच व्यक्ती जगात सगळा श्रीमंत आहे जो सेल्स करेल. उद्या लोकांना काय लागणार हे जर तुम्ही आज देऊ शकले तरच तुम्ही यशस्वी होणार आहे, तरच तुम्ही तुमच्या एका उंचीवर जाणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीची लाज किंवा हे बाळगू नये किंवा हेच मला पाहिजे असं नाहीये. जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं करणं आपलं काम आहे.
like thank you so much sir. म्हणजे हे जे तुम्ही शेवटचा पॉईंट बोललाय त्याच्यानंतर युवांचा बिझनेस कसा उभा करायचा, ते त्यांना कुठल्या प्रकारे कसं जॉब करायचे, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये या पॉडकास्ट नंतर खूप जणांचे डोळे उघडायला पाहिजेत आणि ते उघडायलाच हवेत, कारण यांच्यासारखा एक सक्सेसफुल बिझनेसमॅन, Ganesh Jadhav सरांसारखा एक सक्सेसफुल बिझनेसमॅन जर तुम्हाला काही गोष्टी ग्राउंड लेवलवरती सांगतोय तर ते आपण ऐकत नाही तर ती आपली चुकी आहे. आणि जसं हे ना ऐकणं म्हणजे तेच जे बोलतंय की राजकारणाच्या मागं भटकत भरकटत राहणं, स्वतःचं भविष्य खड्ड्यात घालणं, असं झालंय ते. आणि sir thank you so much. आपण हा हा पॉडकास्ट आपण इथंच नाही थांबवतोय, हे आपला फक्त पहिला चॅप्टर आहे. याच्यानंतर आपण सरांसोबत आवर्जून पॉडकास्ट करणार आहोत. पण तुमचे जर काही प्रश्न असतील जे तुम्हाला फायनान्स रिलेटेड, बिझनेस रिलेटेड विचारायचे, इझिली कुठलीच फायनान्सची फ्रीमध्ये मिळत नाही आणि ह्या पॉडकास्टमध्ये तुम्हाला मिळते तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये ते प्रश्न सोडून द्या, आम्ही त्याच्यावरती चर्चा करू. अँड I hope की सर त्याच्यावरती क्वेश्चन आन्सर जरूर करतील. आणि मी सरांना बोलू इच्छितो की सर एक जाता जाता एक संदेश काय द्यायचा तुम्हाला युवांना की बाबा कुठल्या मार्गाने जा तुम्ही आणि कुठल्या प्रकारे पैसा तुमचा सेफ ठेवा.
खास करून मी मराठवाड्याच्या तरुणांना एक असा संदेश देईल की आपलं मराठवाड्याचं भविष्य खूप चांगलं आहे. येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये खूप चांगल्या मोठमोठ्या कंपन्या येत आहेत, ज्या कंपन्यामध्ये मराठवाड्यामध्ये चाळीस हजार मुलांना कामं मिळणार आहेत. मित्रांनो, साधारणतः तीस हजार करोडच्या त्या कंपनीची इन्व्हेस्टमेंट आहे. इन्फ्रास्ट्रक्चरचं सगळं काम चालू आहे. तुम्हाला मला फक्त काय करायचं की तिथे उद्या काय लागणार आहे, आपल्याकडे तीन वर्ष हातामध्ये आहे, तिथं उद्या तुम्हाला काय लागणार याची जर आजपासून आपण तयारी केली तर नक्कीच सांगेल की चाळीस हजार पोरं त्या कंपन्यांना बाहेरून आणण्याची गरज पडणार नाही. Worker, operator, engineer, account department, H R department हे सगळे माझ्या मराठवाड्यातले ग्रामीण भागातले किंवा संभाजीनगरातल्या शहरातले मुलं असतील. खूप मोठी संधी आहे, खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी, फक्त उघड्या डोळ्याने ती बघा. कारण बघा, ही संधी, ही ऑपॉर्च्युनिटी सांगायला आज काय आहे, कुठलाही मीडिया सांगायला तयार नाही पाहिजे त्या प्रमाणामध्ये की एवढ्या कंपन्या येत आहेत.
Yes
कुठलाही राजकीय माणूस ते सांगायला तयार नाही. मित्रांनो, माझी तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती आहे की ऑपॉर्च्युनिटी खूप आहे. भैया विचार करतो, चाळीस हजार पोरांना जर इथं काम लागले तर किती मोठं शहर होईल आपलं.
yes sir. पुण्याला जायची गरज नाही.
तुम्ही विचार करा, ॲव्हरेज जर तीस चाळीस हजार रुपये जर पगार आपण ठरवली त्या मुलांची असेल तर चाळीस हजार इंटू चाळीस हजार जर केले तर किती अमाऊंट होती? तुमच्या कॅल्सीत पण ती बसत नाही. तेवढं दर महिन्याला तुमच्या आणि माझ्या शहरात येणार आहे ती इन्कम.
Yes sir.
म्हणजे नक्की शेतकऱ्याचे चांगले दिवस येणार, बिल्डर लोकांना चांगले दिवस येणार, बरोबर आहे. सगळ्या सेक्टरला बूम असणार आहे, फायनान्स सेक्टरला पण चांगले दिवस येणार आहे. त्याच्यामुळे तरुणांना एकच विनंती आहे, बघा ज्या कंपनीने इथे इन्व्हेस्टमेंट केली आहे, जसं अथर्नी इथं आठ हजार करोडची इन्व्हेस्टमेंट केली आहे, बरोबर आहे.
Yes
किर्लोस्कर टोयोटाने वीस हजार करोडची इन्व्हेस्टमेंट केली. ज्या लोकांनी करोडची इन्व्हेस्टमेंट केली ते लोक प्लॅन सुरू करणार आहे की नाही करणार आहे?
येस, करणारच.
नक्कीच करणार आहे, बरोबर आहे.
Yes
तुमच्याशिवाय तुमच्यासोबत, बरोबर आहे.
yes
माझा मराठवाड्यातला तरुण जर आज शिकला, या पंचवीस तीस महिन्यात जर त्यांनी नॉलेज घेतलं तिथं जायला काय करायला पाहिजे, तर नक्कीच तो मुलगा त्या कंपनीत असेल. आणि मला नक्की आनंद होईल की त्या कंपनीत जेव्हा तो लागेल आणि तो म्हणाल ना, सर मी तुमचं ऐकलं किंवा तुम्ही जे सांगितलं. आणि याच्यानंतर भैया तू आता म्हणलं की आपण रेग्युलर बेसवर भेटत जाऊ, तर याच्यानंतर माझं खरंच प्लॅनिंग आहे की त्या मुलांना त्या कंपनीत लागण्यासाठी ज्या काही ट्रेनिंगच्या गोष्टी असतील ते सगळे मी आणि माझी टीम करायला तयार आहे.
yes sir. Yes yes yes.
आठवड्यातले महिन्यातले काही दिवस आम्ही त्यासाठी देणार आहेत. फक्त एकच उद्देश आहे की माझ्या खेड्यापाड्यातला जो मुलगा आहे, जो तरुण आहे, जो आज भरकटत चाललाय राजकीय पुढाऱ्याच्या मागे, जो युवा नेता बनत चाललाय किंवा जो मोबाईल ॲपिंग गेमच्या मागे चाललाय, याने त्यातनं बाजूला पडून स्वतःच्या करिअरकडे फोकस करावा, एवढं माझं प्रामाणिकपणे तुम्हाला एक सांगणं आहे मित्रांनो.
Yes sir. Yes sir.
आणि नक्कीच तुम्ही सगळं ऐकताल, तुम्हाला सगळ्याला काय मदत लागेल येणाऱ्या तीन वर्षानंतर तुम्हाला काय त्या जॉबसाठी काय मदत लागेल ती सगळी आमची टीम आतापासून तुम्हाला करायला तयार आहे मित्रांनो. आणि निस्वार्थ भावनेने करणार आहे, याच्या पाठीमागे आमचा कुठलाही उद्देश नाही.
Yes.
अ, तर सर, आताच आपण डिस्कस केलं की अ, जसं की एथर झालं, अ, किर्लोस्कर, टोयोटा आणि खूप साऱ्या कंपनीज एम I D C मध्ये येत आहेत, अ, महाराष्ट्र सॉरी छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहेत, इन्व्हेस्टमेंट करतात. पण ह्या कंपनीज आपल्या कॅन्डिडेटमध्ये काहीतरी एक स्किल असतील जे पाहत असतील, कारण त्यांना पण खूप एक मोठ्या स्केलवरती जॉब द्यायची आणि त्यांना परफेक्ट कॅन्डिडेट पाहिजे. तर ते काय बघतायत आणि कशा प्रकारे आत्ताच्या जे लोक या कंपन्यांसाठी अप्लाय करायला तयार करतायत, हं. तयारी करतायत, हं. त्यांनी कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे किंवा काय अजून आपल्यामध्ये सुधारणा केल्या पाहिजे?
बघा, दोन तीन खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. एकतर काय, आता आपल्याकडे थोडासा वेळ चांगला आहे, बरोबर.
हम्म.
जे मुलं आता एज्युकेशन घेत आहेत, कोणी डिप्लोमाच्या फायनल इयरला असेल, कोणी I T आयमध्ये असेल किंवा ग्रॅज्युएशनमध्ये असेल किंवा एम बी एमध्ये असेल, त्या पोरांना भविष्यात खूप मोठी संधी आहे, बरोबर. पण तुम्हाला तुमचं आता नॉलेज वाढावं लागेल. पाहिजे बाय सिम्पल गोष्ट बघ, काल माझ्याकडे जेवढं नॉलेज होतं तेवढं जर आज माझ्याकडे नॉलेज असेल तर काल माझी जी इन्कम आहे ती आज माझी इन्कम होणार आहे, बरोबर.
Yes.
मला जर माझी इन्कम वाढवायची असेल किंवा कोणाला त्याची इन्कम वाढवायची असेल तर काल जेवढं नॉलेज आहे, जर आज जास्त नॉलेज त्यांनी गेलं घेणं गरजेचं आहे, बरोबर.
Yes.
तुम्हाला ह्या सगळ्या कंपन्या किंवा कुठेही जॉब करताना किंवा कुठेही बिझनेस करताना खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करायची गरज नाही आहे, पण छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला रोज तुम्हाला करावं लागतील. सगळ्यात अगोदर तुमच्या सवयी बदलावं लागतील, बरोबर आहे. तुमची सेल्फ इमेज तुम्हाला वाढवावं लागेल, बरोबर आहे.
Yes.
सेल्फ इमेज कशाने वाढेल ते तुम्हाला नॉलेज घ्यावं लागेल, बुक्स वाचावं लागतील, बरोबर आहे. तुम्हाला नवीन नवीन त्या कंपन्यांना काय लागणार आहे, आता ह्या सगळ्या कंपन्या जापनीज ग्रुपच्या आहेत, तर बेसिक जापनीज लँग्वेज तुम्ही शिकायचा आता प्रयत्न करा, बरोबर आहे.
हम्म. Yes.
स्वतःमध्ये डेव्हलपमेंट करा, सेल्फ सेल्फ डेव्हलपमेंट स्वतःची करा, सेल्फ इमेज स्वतःची वाढवा, बरोबर आहे. चांगले कपडे आतापासून घालायला सुरुवात करा, बरोबर आहे. चांगली कटिंग, बरोबर आहे, चांगली दाढी, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत ना, ह्या सवयीचा भाग आहे, त्या आतापासून तुम्ही लावा, बरोबर आहे.
Yes.
कुठले वाईट व्यसन असेल तर ते सोडा. बघा, कंपनी जॉबला किंवा तुम्हाला बिझनेस करण्यासाठी ज्या सवयी नाहीये, हे तुम्हाला रोजच्या लाईफ जगता जगण्याच्या सवयी आहेत.
Yes sir.
Health चांगली ठेवा, बरोबर आहे. रोज सकाळी एक दोन तास स्वतःला द्या ना. बरेच जण आपण बघतोय, पोरं म्हणतात वेळच नाही आणि मोठ्याले माणसं पण म्हणतात वेळ नाही, बरोबर आहे.
<laughs> वेळ पण आहे.
हेल्थसाठी सगळ्या मोठमोठ्या लोकांना वेळ आहे, तुम्हाला वेळ नाही, बरोबर आहे. असं नाही होत. स्वतःसाठी वेळ काढा, सवयी बदला, चांगल्या सवयी करा आणि नॉलेज घ्या. त्याच्याकडे जेवढं नॉ जास्त नॉलेज तेवढा व्यक्ती त्या लाईफमध्ये सक्सेस होणार आहे. तर नॉलेज
सो सर, आणि ॲडिक्शन म्हणजे जे आताच्या युथला खरं तर मृत्यूपर्यंत घेऊन जात आहे आणि ते जात आहेच. ते झालं स्मोकिंग झालं, सिगरेट झालं, किंवा सगळ्यात बेकार म्हणजे आपल्या शरीरामध्ये बघतोय सर आपण नार्कोटिक्स, ड्रग्स, ह्या सगळ्या गोष्टी अं, कसं का कशा प्रकारे पण ते फसतायत त्या गोष्टींमध्ये. आणि मे बी कुठे ना कुठे आपलं सरकार कमी पडतंय की आपण स्वतःच कमी पडतोय यामध्ये, या गोष्टींपासून. तर आपलं
बघा, याच्यात आपण सगळं बेसिक तर स्वतःच कमी पडतो.
येस.
ह्या गोष्टी करायलाच नाही पाहिजे. ज्या गोष्टी तुम्हाला घातक आहे आयुष्यामध्ये त्या गोष्टी करायलाच नाही पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीपेक्षाही सगळ्यात मोठी जर बिमारी कुठली असेल ना भारतामध्ये, ते निगेटिव्ह थिंकिंग, बरोबर आहे.
येस.
युवकांनी निगेटिव्ह थिंकिंगपासून दूर राहायला पाहिजे. एखादा व्यक्ती जर तुम्हाला काही चुकीची गोष्टी सांगतोय ना, तर ऐकूच नका.
बरोबर आहे. मी माझ्या प्रत्येक ह्याच्यात सांगतो की माझा एवढा मोठा दरवर्षी बिझनेस, आता एक आनंदाची गोष्ट की लास्ट एकतीस मार्चला आम्ही आमच्या ऑफिसचा जवळपास पावणे दोनशे करोडचा बिझनेस केला आहे. पण एवढ्या मोठ्या बिझनेसमध्ये आम्ही कधीही निगेटिव्ह कोणाशी बसलो नाही ना कोणाशी चर्चा केली नाही. जे काय असेल ते पॉझिटिव्ह. आणि तुम्ही लाईफमध्ये व्यसनापासून दूर राहा, पॉझिटिव्ह विचार ठेवा, तर खूप खूप चांगला सक्सेसफुल युवक आपला भारताचा होऊ शकतो.
Thank you so much sir. जर एक मराठवाड्यातला माणूस आपल्या मराठवाड्याच्या युवासाठी एवढं विचार करत आहे, तर हे मराठवाड्यातल्या युवांचं करत आता काय म्हणू आपण त्याला जॉब आहे की त्यांनी ह्या गोष्टी ऐकणं, समजणं आणि त्या गोष्टींवर काम करणं, कारण एकदा लागलेली पोलीस केस केस तुमचं आयुष्य बर्बाद करू शकते. आजच्या पॉडकास्टमधून जेवढ्या काही गोष्टी आपण शिकल्यात तेवढं आपण आपल्या आयुष्यात आणण्याचा प्रयत्न करू आणि भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
Thank you thank you so much sir. I hope चांगला झाला.